बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत प्रतापराव गणपतराव जाधव यांना तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट मते मिळाली आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी नरेंद्र दगडू खेडेकर यांना तीन लाख वीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मते मिळाली. एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी प्रतापराव जाधव विजयी झाले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते श्री जाधव यांना प्रमाणपत्र देण्यात आले. गेल्या पंधरा वर्षात खासदार म्हणून जिल्ह्यामध्ये मी लोकांशी ठेवलेला संपर्क, लोकांशी केलेलं काम, लोकांशी निर्माण झालेले संबंध आणि विशेष म्हणजे मोठमोठ्या विकासाची कामं, नॅशनल हायवे असतील, समृद्धी मार्ग महामार्ग असेल, नदीजोड प्रकल्पाचे खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, त्या ठिकाणी मोबाईल टॉवर ज्या ठिकाणी नेटवर्क येत नाही त्या ठिकाणचे एकशे अठ्ठ्याण्णव या मोबाईल केंद्र सरकारच्या माध्यमातून काम केले. त्याची पावती लोकांनी या मतदानाच्या माध्यमातून मला दिलेली आहे. चौथी टर्म असल्यामुळे सिनियरिटी आहे, त्याच्यामुळे अपेक्षा असणं काही चुकीचं नाही. शेवटी निर्णय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब त्या ठिकाणी घेतील, त्यांना ती पूर्ण अधिकार आहे. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर संविधान बदलला जाईल हा अपप्रचार मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला. त्याच्यानंतर पुन्हा यावर्षी शेतकऱ्यांचा जो शेतीमालाला सोयाबीन असेल, कापूस असेल, याला कमी असलेला भाव इत्यादींचा रोष लोकांच्या मनामध्ये नक्की होता आणि तो मतदानातून प्रकट झालेला दिसतोय, अशी प्रतिक्रिया नवनियुक्त खासदार प्रतापराव जाधव यांनी दिली.
आज या ठिकाणी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी करता या ठिकाणी बाहेरून आलेले, आपल्या निवडणुकीसाठी आलेले ऑब्झर्वर, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, सर्व उपजिल्हाधिकारी, सर्व विविध शासकीय विभागातले सर्व अधिकारी कर्मचारी यांनी जे आज मतमोजणीसाठी दिवसभर अतिशय कटाक्षानं काळजीपूर्वक या ठिकाणी मतमोजणीचं कार्य पार पाडलं, त्याबद्दल मी आपणा सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. फक्त मतमोजणीच नाही तर मतदानाच्या वेळेसुद्धा, मतदानाच्या दिवशीसुद्धा आपण सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये कुठे घडला नाही, कुठे तक्रारी झाल्या नाहीत. अतिशय दक्षतेनं आपण हे सर्व कार्य म्हणजे मतदानाचं आणि मतमोजणीचं हे दोन्ही आपण त्या ठिकाणी पार पाडलेत. त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मी आपल्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा खासदार, पुन्हा नव्यानं नवनिर्वाचित खासदार म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. आपल्या सर्वांच्या प्रती आभार व्यक्त करतो. विशेष करून आपले कलेक्टर साहेब असतील, बाकी त्यांचे सगळे उपजिल्हाधिकारी असतील, यांनीसुद्धा संपूर्ण या आचारसंहितेच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं सगळ्या शासकीय विभागानं जबाबदारीनं या ठिकाणी त्यांनी काम केलं, लोकांना विश्वासामध्ये घेतलं आणि चांगल्या पद्धतीनं आपली ही निवडणूक चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडली. त्याबद्दल त्यांनासुद्धा विशेष धन्यवाद आणि विशेष आभार त्यांचे या ठिकाणी व्यक्त करतो.
अ, चौथ्यांदा म्हणजे चौकार अ, मारला आणि प्रताप गेड या ठिकाणी अभेद्यच आहे, काय प्रतिक्रिया असणार?
खरं म्हणजे गेल्या पंधरा वर्षात खासदार म्हणून जिल्ह्यामध्ये मी लोकांशी ठेवलेला संपर्क, लोकांशी केलेली कामं, लोकांशी निर्माण झालेले संबंध आणि विशेष म्हणजे मोठमोठी विकासाची कामं, नॅशनल हायवे असतील, समृद्धी महामार्ग असेल, नदीजोड प्रकल्प असेल, खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, त्या ठिकाणी मोबाईल टॉवर ज्या ठिकाणी नेटवर्क येत नाही त्या ठिकाणचे एकशे अठ्ठ्याण्णव मोबाईल टॉवरचे म्हणजे जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून कामं केली त्याची पावती लोकांनी या मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी मला दिलेली असं मला वाटतं.
सत्ता स्थापन झाली तर बुलढाणा जिल्ह्याला लाल दिवा मिळाला.
आता हे बघा, आता हे माझ्या हातामध्ये हे नाही, पण एक आहे की आता माझी चौथी टर्म आहे, सिनियरिटी आहे, त्याच्यामुळं अपेक्षा असणं काही चुकीचं नाही. भोवती निर्णय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय त्या ठिकाणी एकनाथराव शिंदेसाहेब त्या ठिकाणी घेतील, त्यांना ते पूर्ण अधिकार आहे.
अ, महायुतीला जवळपास अठरा जागा या ठिकाणी मिळतात महाराष्ट्रात आणि अ, महाविकास आघाडीला एकोणतीस जागा या ठिकाणी मिळताना दिसतात. अ, नेमकं कशामुळं एवढ्या जागा कमी वाटतात?
याच्यामध्ये ज्या कमी झाला तर या ठिकाणी जो या ठिकाणी नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर संविधान बदलल्या जाईल हा अपप्रचार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला. त्याच्यानंतर पुन्हा यावर्षी शेतकऱ्यांचा जो शेतीमालाला सोयाबीन असेल, कापूस असेल याला कमी असलेले भाव इत्यादीचा रोष लोकांच्या मनामध्ये नक्की होता आणि तो मतदानातून प्रकट झालेला दिसतो.